त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची म्हणून ताठ मान आहे, म्हणून ताठ मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
चहूबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. चहूबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. किल्ल्याच्या अवती भवती, किल्ल्याच्या अवती भवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
शिवाजी महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण वेगवेगळ्या केंद्र या ठिकाणी साजरी करतोय. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना असेल की या ठिकाणी प्रभाग सहा मध्ये विविध ठिकाणी जयंती साजरी होत असते. पूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने, आनंदाने पूर्ण जगभर साजरी होत असताना आमच्या या ज्येष्ठ नागरिक केंद्रामध्येही ज्येष्ठांच्या माध्यमातून, मुलांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून आपण ही जयंती साजरी करत असतो. सर्वप्रथम सगळ्यांना मी शिवजयंतीच्या मनातून शुभेच्छा देतो. या महाराष्ट्राचे दैवत, रयतेचे आमचे विधाते छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असताना आनंद वाटतो की आमच्या प्रभागामध्ये मोठ्या संख्येने लोक येत असतात आणि लहान मुलं असतील, ज्येष्ठ असतील, महिला असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या जयंतीमध्ये सहभागी होत असतात. आज तुम्ही बघितलं असेल की आमच्या सर्कलमधले कैलास आयरे या व्यक्तीने आमच्या मुलांना आपल्या महाराजांच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त माहिती भेटावी म्हणून छावा चित्रपटाचे पन्नास तिकीट प्रथम जे पहिले पन्नास मुलं येणार आहे त्यांना आज वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. असे युवा कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी सोबत जोडलेले आहे. आपल्याला अजून सांगायला आनंद वाटतोय की बौद्ध समाजाचे असूनही आमच्या महाराजांचे लोकांना माहिती भेटावी आणि हा जो प्रसार व्हावा या दृष्टिकोनाने यांनी हा विचार केला आहे. यांनी हे समजते जात पात धर्म सोडून आम्ही सगळे एक आहे आणि एक राहून आम्ही या या ठिकाणी जयंती साजरी करताय. आमच्या कोणाच्याही मनामध्ये कोणाच्याही जाती धर्माच्या बद्दल जी भावना आहे ती एवढी चांगली आहे की आम्ही सगळेजण एकत्र, मग आंबेडकर जयंती असेल, शिवजयंती असेल, अशा थोर लोकांची जयंती या ठिकाणी उत्साहाने, आनंदाने आणि एकोपाने आम्ही साजरी करत असतो. असेच दरवर्षी साजरी होत राहील अशी अपेक्षा ठेवतो. चांगले चांगले कार्यक्रम शिवजयंतीच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. पण आपल्याला एक सांगायला दुःख वाटतं, या ठिकाणी शिवजयंती साजरी करत असताना या ठिकाणी एक स्थानिक खोबरा गावातले अं मधु मयेकर, त्यांचा परिवार कुंदन मयेकर यांनी येऊन आमच्या इकडे आमच्या लोकांना शिव्या दिल्या. आमची जागा आहे, इथे शिवजयंती साजरी करू नका असे आम्हाला धक्काबुक्की करून शिव्यागाळ देऊन या ठिकाणी आमच्या महिलांना, आम्हाला, आमच्या लोकांना धमकवण्यात आले. मग आम्ही इथे पोलीस स्टेशनला या ठिकाणी कळवण्यात आल्यावरती इकडचे आमचे अं पोलीसचे अधिकारी अंकुशजी असेल, त्यांचे सहकारी ते आले. त्यांच्या समोर तो माणूस धक्का देत होता, शिव्या देत होता. त्यांची आई जी आहे ती आमच्या महिलांना मारायला उठली होती आणि त्यांच्यासमोर सगळी घटना घडत होती. मग त्यांनी ते त्यांना त्या ठिकाणी घेऊन गेले पोलीस स्टेशनला आणि आम्हाला विनंती केली की शिवजयंती तुमचा कार्यक्रम झाल्यावरती की आपण तक्रार द्यायला या, आम्ही सगळेच तक्रार द्यायला जाणार आहे. अशा लोकांना नक्कीच आमचे कोणताही नागरिक सोडणार नाही. शिवजयंती सारख्या ठिकाणी साजरी होत असताना आमची शिवजयंती साजरी करायची नाही. आमची जागा आहे, आमच्या वडिलांची जागा आहे, तुम्हाला इथे यायचा अधिकार नाही, इथे कोणतंही काम करायचं नाही आणि धक्काबुक्की शिवागाळ करणं अशा गोष्टीचा मी निषेध करतो. आणि आपल्या सगळ्यांना परत एकदा सांगतो की एक है तो सेफ आहे. हे लोक आपल्याला त्रास द्यायचा प्रयत्न करताय, आमच्या नागरिकांना मारायचा प्रयत्न करताय. त्यांनी पहिले आमच्यावरती गुन्हे पण सगळे खोटे गुन्हे पण दाखल केले आहेत, आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून आमच्या महिलांना मारलंही आहे आणि आज पण त्यांनी असंच चुकीचं काम करण्याचा प्रयत्न केलाय. मी याचा निषेध करतो आणि जयंतीच्या निमित्ताने असं काही घडू नये अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून मी माझं भाषण सुरू करतो. हा कार्यक्रम मी स्पेशली लहान मुलांसाठी आयोजित केला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लहान मुलांना कळावा यासाठी मी त्यांना पन्नास तिकीट उपलब्ध करून दिली आहे. आपण पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास वाचला असेल, पण तो इतिहास व्हिज्युअलाइज करण्यासाठी लहान मुलांना हा चित्रपट दाखवणे खूप गरजेचे होते. त्याच्यासाठी हा मी उपक्रम केलेला आहे आणि मला अपेक्षा आहे का हा चित्रपट बघून लहान मुलांच्या अंगामध्ये नक्कीच ऊर्जा निर्माण होईल. इथे बसून मी माझं भाषण करतो.